महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
दुबईच्या धर्तीवर अलिबाग समुद्रकिनारी अत्याधुनिक भव्य असे कंटेनर बेस मत्स्यालय उभारण्याचं काम हाती घेण्यात आलं होतं. वर्षभरापूर्वी कामाचं भूमिपूजन होऊनही कामाला हवी तशी गती मिळालेली नाही. तांत्रिक कारणाने काम रखडले असल्याचे बोलले जाते. त्यामुळे मत्स्यालयाचे काम नक्की कधी पूर्ण होणार असा प्रश्न अलिबागवासियांनी उपस्थित केलाय. अलिबाग नगरपालिकेच्या विशेष अनुदान योजनेअंतर्गत अलिबाग समुद्रकिनारी भव्य कंटेनर बेस मत्स्यालयाची उभारणी केली जाणार आहे. आमदार महेंद्र दळवी यांच्या उपस्थितीत गेल्या वर्षी जानेवारीत या प्रकल्पाचं भूमिपूजन पार पडलं होतं. सहा महिन्यात हे काम पूर्ण होणं अपेक्षित होतं. मात्र वर्ष होत असलं तरी मत्स्यालयाचे पन्नास टक्के कामही होऊ शकलेलं नाही. या प्रकल्पासाठी राज्य शासनानं साठ कोटींचे विशेष अनुदान मंजूर केलंय. विशेष प्रकारचे सागरी मासे या मत्स्यालयात ठेवले जाणार आहेत. या प्रकल्पामुळे अलिबागच्या पर्यटनाला चालना मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते, पण प्रत्यक्षात तसं झालेलं नाही.
मध्ये पर्यटनाच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण प्रकल्प राज्य सरकारने साठ कोटी मंजूर करून आंतरराष्ट्रीय दर्जाचं मत्स्यालयाचं भूमिपूजनचा कार्यक्रम झाला. दोन जानेवारी पंचवीस मध्ये या कामाचं भूमिपूजन झालं आणि आज साठ कोटी रुपयाचं काम मुंबईच्या इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीला मिळालेलं आहे आणि आतापर्यंत त्याच्यावर वीस कोटी रुपयाचा निधी आलेला आहे. संबंधित यंत्रणा निधी नसल्यामुळे कामकाज त्यांनी मंदगतीने सुरू ठेवलेलं आहे. आज अलिबाग शहर जिल्ह्याचं ठिकाण आहे आणि अलिबाग शहरात कमीत कमी शासनाचा निधी, कारण सातत्याने विरोधी पक्षात ही नगरपालिका होती, शासनाचे त्यावेळेचे काँग्रेसचं सरकार असेल, राष्ट्रवादीचे पालकमंत्री असतील, सगळ्यांनी या शहराला दुजाभाव दिला. पण विद्यमान आमदारांनी त्याच्यासाठी निधी प्रयत्नांनी, त्यांच्या प्रयत्नांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून या सगळ्या योजना मंजूर केल्या. पण आता राज्य सरकारने निधी न दिल्यामुळे या सगळ्या योजना रखडलेल्या आहेत. आज आपण रोज वर्तमानपत्र बघतो की याचं उद्घाटन होते, त्याचं भूमिपूजन होते आणि आपण जर यंत्रणेला विचारायला गेलो ते सांगतात निधी उपलब्ध नाही. तर माझी राज्य सरकारकडे मागणी आहे, अगोदर अपूर्ण कामं तुम्ही पूर्ण करा आणि नव्याने निविदा काढा, जेणेकरून जन जनतेमध्ये आज चेष्टेचा विषय झालाय. एक ठिकाणी शासन सांगते की निधी उपलब्ध नाही आणि दुसऱ्या ठिकाणी त्याच्यापेक्षा जास्त गतीने भूमिपूजन होतात. तर हा काय न सुटणारं हे कोड आहे. तर ह्याचा पण खुलासा राज्य सरकारने करणं आवश्यक आहे. आज अलिबाग हे जागतिक दर्जाचं पर्यटन स्थळ आहे आणि ज्या सुविधा, जे इन्फ्रास्ट्रक्चर राज्य सरकार आणि पर्यटन विभागाने द्यायला पाहिजे ते दुर्दैवाने या शहरावरती रायगड जिल्ह्याची राजधानी असताना देखील आणि आंग्रे यांचं इथे निवासस्थान असल्यामुळे जे आंग्रे सरकार होतं त्यांचं ही राजधानी होती, ज्या दृष्टीने लक्ष द्यायला पाहिजे ते लक्ष दिलेलं नाही. तर हे मत्स्यालय तात्काळ त्याच्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा आणि आणि रायगडच्या आणि पर्यटनाच्या पर्यटना पर्यटकांना याचा लाभ मिळावा, जेणेकरून अलिबागमध्ये पर्यटन व्यवस्था जोरात चालू होईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.